जैन समाजाचंच दुर्दैव म्हणत नाही, आज जर बघायला गेलं बळी तो कानपिळी होत आहे. ज्याच्यामध्ये एकीची ताकद आहे, जे योगीजींनी सांगितले की एकत्रित राहाल तर टिकाल, ती गोष्ट खरी आहे. आज जर तुम्ही बघितलं तर मराठा समाजावर अन्याय झाला तर जरांगे पाटील साहेब आहेत, धनगर समाजावर अन्याय झाला तर महादेव जानकर साहेब आहेत, गोपीचंद पडळकर साहेब आहेत, जे समाजासाठी काम करतायत, समाजासाठी भांडतायत. जरांगे पाटील साहेब लढा देतायत, लढा उभारतायत. दलित समाजावर, मागासवर्गीय समाजावर अन्याय झाला तर प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, रामदास आठवले साहेब आहेत, जे लढा उभारतात, समाजाची एकी करतात. मुस्लिम समाजावर अन्याय झाला तर ओबी साहेब उठून उठतात, इम्तियाज जलील साहेब उठून पेटून उठतात. पण दुर्दैवाने जर धनगर माळी समाज सोडून द्या, माळी समाजावर अन्याय झाला तर या ठिकाणी भुजबळ साहेब उठतात, लक्ष्मण हाके साहेब पेटून उठतात. पण दुर्दैवाने जर तुम्ही गुजर, मारवाडी, वाणी, शिंपी, तेली, ब्राह्मणांवर अन्याय झाला तर ह्या समाजाला नेतृत्वच नाही आणि ह्या समाजाला आज एकत्र आलं पाहिजे हे कळायला मार्ग नाही. कारण एकीची ताकदच आज प्रशासनाला वाकवू शकणार आहे. आम्ही एक नव्हतो म्हणून हिंमत झाली आमच्या मंदिरावर हात घालण्याची. आम्ही एक नसल्याचा हे परिणाम आहे. हे जर प्रसंग साधा एखाद्या युगपुरुषाच्या पुतळ्याला धक्का लागला असता तर भारत पेटला असता. केवळ आमच्यात एकी नाही, आमच्याकडे जरांगे पाटील नाहीत, आमच्याकडे ओवैसी नाहीत, आमच्याकडे लक्ष्मण हाके नाहीत, आमच्याकडे महादेव जानकर नाहीत, आमच्याकडे छगन भुजबळ साहेब नाहीत, म्हणून आमच्यावर अन्याय होतोय का, हा विचार करण्याची समाजावर वेळ आलेली आहे.